Taloja phase 2 ते kharghar जो flyover ब्रिज बनत आहे त्याची माहिती घेण्यासाठी आपण आज आलेलो आहोत. व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला Subscribe करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. तर चला आपण आज सुरुवात करू. बघा, ही जी अप्पर गर्डर लॉन्चिंग झालेली आहे, बघा हे taloja phase 2च्या दिशेने बघा national highway 48 हा आपल्याला समोर दिसत आहे. बघा खाली स्टीलचे जे अप्पर डेक आहे, जे रेल्वेच्या पटरीवरून आणि ज्या खारघरच्या दिशेने जो ब्रिज जोडणार आहे त्याचे पण सामान जे असतं स्टीलचे, बघा लोखंडी तुळे जे खाली दिसत आहेत ते पण आता खाली आलेले आहेत. म्हणजे रोडचे काम खूप फास्ट होत आहे, खूप प्रगतीपथावर आहे. बघा हे काल हे टाकण्यात आलेले हे अप्पर गर्डर आहे. बघा समोर जे आपल्याला taloja phase 2 च्या दिशेने जो कनेक्ट होणार आहेत ब्रिज, त्या दिशेचे हे काम आपल्याला हे मोठ्या प्रमाणात झालेले दिसत आहे. आणि हे स्टीलचे डेक जे रेल्वेच्या पटरीवरून कनेक्ट करण्यासाठी लागतील. तर बघा समोर नावडे फाटा हा सिडकोचा प्रोजेक्ट दिसत आहे. बघा ही समोर रेल्वे पटरी येताना जो नाला आहे, आता नाल्याच्या वरती पण त्यांनी काम व्यवस्थित झालेले आहे. आणि हे हा जो पेंधर फाटा taloja साईडने असलेला ब्रिज flyover. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला Subscribe करा, अशीच नवनवीन माहिती मिळत जाईल. धन्यवाद.